Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
धुळगाव खून प्रकरणी चौघांना अटक. आंबेडकर जयंतीत मिरवणुकीवरून वाद. आरोपींना 1 डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी. मागील भांडणाचा राग मनात धरून तासगाव तालुक्यातील धुळगाव येथील एकाचा खून करण्यात आला. या प्रकरणी देण्यात आलेल्या फिर्यादीवरून नावे निष्पन्न असलेले तिघे व अनोळखी एक अशा चौघांना अटक करण्यात आली असल्याची माहिती पोलीस निरीक्षक संग्राम शेळके यांनी दिली. राजीव गौतम खाडे, वयवर्ष 38, राहणार धुळगाव, तालुका तासगाव हे खून झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. तर या प्रकरणी त्याचे वडील गौतम शिवा खाडे, राहणार धुळगाव, तालुका तासगाव यांनी विशाल माणिक धेंडे, वयवर्ष 28, आयुष परशुराम कांबळे, वयवर्ष 22, गिरीश कुमार गुंडा चंदन शिवे, वयवर्ष 19, सर्व राहणार धुळगाव, तालुका तासगाव व अनोळखी एक यांच्या विरुद्ध फिर्याद दिली आहे. तर तपासात अनोळखीचे नाव निष्पन्न झाले असून त्याचे नाव आनंद प्रशांत लोखंडे, वयवर्ष 19, राहणार सोनी, तालुका मिरज असे आहे. राजीव खाडे हे रमाई नावाचे किराणा मालाचे दुकान सांभाळत होते. राजीव खाडे हे दुकानातील किराणा माल आणण्यासाठी सांगलीत जात होते. तर धुळगाव येथील विशाल धेंडे त्याचे मित्र आयुष कांबळे, गिरीश कुमार चंदन शिवे यांच्यासोबत राजीव याचा मागील वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या मिरवणुकीच्या वेळी पुढे पुढे करण्याच्या कारणावरून वाद झाला होता. त्यावेळी विशाल यांनी राजीव यांच्याकडे बघून "माझी वेळ येऊ दे, तुला जिवंत सोडणार नाही" असे म्हणत होता. याकडे फिर्यादी व त्यांचे कुटुंबीय लक्ष देत नव्हते. तर तो अधूनमधून राजीव याच्याकडे बघत जात होता. पण राजीव हा दुकान सांभाळत असल्यामुळे त्यांच्याकडे लक्ष देत नव्हता. बुधवार दिनांक 26 नोव्हेंबर रोजी दुपारी 3च्या दरम्यान फिर्यादी सांबरवाडी, तालुका मिरज येथे गवंडी काम पाहण्यासाठी सायकलवरून सांबरवाडीकडे जात होते. घोलाच्या ओढ्याजवळ ते गेले असता त्यांना मुलगा राजीव याची पांढऱ्या रंगाची ॲक्टिवा गाडी रस्त्यावर पडलेली दिसली. त्यावर दुकानचा माल होता. फिर्यादी राजीवची गाडी रस्त्याच्या बाजूला का पडली म्हणून पाहण्यासाठी चालत पुढे गेले. त्यावेळी धुळगाव येथील विशाल धेंडे, आयुष कांबळे, गिरीश चंदनशिवे व त्यांच्यासोबत आणखी एक हे सर्वजण फिर्यादी यांना बघून पळू लागले.
फिर्यादी यांना बघून ते का पळू लागले म्हणून फिर्यादी पुढे चालत आले. त्यावेळी फिर्यादी यांना रोडच्या कडेला गवतामध्ये विव्हळल्यासारखा आवाज आला म्हणून फिर्यादी यांनी तेथे जाऊन पाहिले असता राजीव जखमी अवस्थेत पडलेला होता. त्याच्या डोक्यात जखम झाली होती, तसेच डोक्यातून रक्त येत होते. त्यावेळी फिर्यादी यांनी राजीवला तुला कोणी मारले असे विचारले. त्यावर त्याने मला विशाल धेंडे, आयुष कांबळे, गिरीश चंदनशिवे व आणखी एक मुलगा या सगळ्यांनी एडका कुकरी व लाकडी दांडक्याने मारल्याचे सांगितले. दरम्यान घटनास्थळी गर्दी होऊ लागली. तेथे फिर्यादी यांची दोन मुलेही दाखल झाली. त्यांनी चारचाकी गाडीतून जखमी राजीवला दवाखान्यात नेले, मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. या खून प्रकरणी वरील चौघांनाही अटक करण्यात आली असून त्यांना न्यायालयात हजर केले असता दिनांक 1 डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचा आदेश न्यायाधीशांनी दिला आहे.